नमस्कार मित्रांनो, TechSarkar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत Territorial Army Rally Recruitment दोन हजार पंचवीस बद्दल. ही रॅली खूप दिवसानंतर आलेली आहे मित्रांनो. ही भरती काय आहे, ह्या भरतीसाठी कोण कोण पात्र आहेत, ही भरतीचे ठिकाण कुठे असणार आहे, ह्या भरतीसाठी तारीख काय असणार आहे, हे सर्व आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली आजची थीम आहे Serve the nation with pride, join the Territorial Army. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या नवीन नवीन माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटतील. चला तर उशीर न करता पाहूया काय आहे ते. तुम्ही पाहू शकता इथं टी एची रॅली असणार आहे. वेगवेगळे ठिकाण आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, देवळाली, नाशिक, कोल्हापूर. इथे मित्रांनो तुमच्यासाठी सोल्जर जी डीसाठी तेराशे बहात्तर वॅकन्सी आहेत आणि अदर क्लर्कसाठी, कुकसाठी, वॉशरमॅनच्या वॅकन्सी आहेत मित्रांनो. इथे पहा तुम्ही, भरतीचं महाराष्ट्रामधील ठिकाण असणार आहे. पहिले लोकेशन कोल्हापूर, महाराष्ट्र. कोल्हापूरमध्ये शिवाजी स्टेडियम, शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर इथे असणार आहे. दोन युनिट आहेत मित्रांनो इथे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला गुजरात आणि दादरा आणि नगर हवेली हे तीन राज्यासाठी असणार आहे. सोळा तारखेला तेलंगणा आणि गुजरातमधील काही राज्य आणि आपल्या महाराष्ट्रामधील चार जिल्ह्यासाठी असणार आहे. सतरा तारखेला सोलापूर, ठाणे, वर्धा. अठरा तारखेला अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना. एकोणीस नोव्हेंबरला चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, नाशिक, परभणी, पुणे हे जिल्हे असणार आहेत मित्रांनो. दुसरं जे ठिकाण राहणार आहे सिकंदराबाद, ते तेलंगणामध्ये आहे. इथे पंधरा नोव्हेंबरला गुजरात, पुदुचेरी आणि दादरा नगर हवेली या राज्यासाठी आहे. आणि सोळा नोव्हेंबरला आंध्र प्रदेशमधील आठ जिल्हे, पाहू शकता तुम्ही. आणि अठरा नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्रातील चोवीस जिल्हे आणि तेलंगणामधील अकरा जिल्ह्यांसाठी आहे. महाराष्ट्रामधील सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, नंदुरबार, जळगाव. एकोणीस तारखेला मुंबई, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, परभणी, सातारा, सांगली आणि अक अकरा जिल्हे तेलंगणा राज्यातील असणार आहेत मित्रांनो. जे आपलं तिसरं ठिकाण असणार आहे मित्रांनो, बेळगावी कर्नाटकामध्ये आहे. इथे तीन युनिटसाठी भरती होणार आहे टी ए आर्मीची रॅली, तुम्ही पाहू शकता. इथे पंधरा नोव्हेंबरला गुजरात, गोवा, पुदुचेरी, दादरा आणि नगर हवेली हे राज्यासाठी असणार आहे. सोळा नोव्हेंबरला तेलंगणा आणि गुजरातमधील जिल्हे राहतील आणि आपल्या महाराष्ट्रामधील चार जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, तुम्ही पाहू शकता इथे. सतरा नोव्हेंबरला अकरा डिस्ट्रिक्ट असणार आहेत आपल्या महाराष्ट्रामधील सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर. अठरा नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्रातील अकरा जिल्हे अकोला, अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, धाराशिव, पालघर. आणि एकोणीस नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्रातील दहा जिल्हे असणार आहेत चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, मुंबई सिटी, नाशिक, परभणी, पुणे, रायगड. मित्रांनो, इथे चौथं ठिकाण असणार आहे देवळाली, नाशिक आपल्या महाराष्ट्रामधील. इथे तीन युनिटसाठी टी एची रॅली असणार आहे, तुम्ही पाहू शकता. पंधरा तारखेला गुजरात, गोवा आणि दादर नगर हवेली हे राज्य असणार आहेत. तेलंगणा आणि गुजरात सोळा तारखेला असणार आहे. सतरा तारखेला आपल्या महाराष्ट्रातील अकरा जिल्हे सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड आणि अठरा तारखेला अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर असणार आहे मित्रांनो. एकोणीस तारखेला आपल्या महाराष्ट्रामधील दहा जिल्हे चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली हे जिल्हे राहतील, पुणे, रायगड. मित्रांनो, इथे तुमचं एज क्रायटेरिया आहे अठरा ते बेचाळीस वर्ष पाहिजे. तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन जी डीसाठी तुमचं दहावी पास पाहिजेत तुम्ही, क्लर्कसाठी दहावी प्लस बारावी, कॉमर्स, सायन्स, ट्रेडमेनसाठी दहावी पाहिजे, स्टोअर किपरसाठी आठवी पास असाल तरी तुम्ही इथं सोल्जर ट्रेडमेनला अप्लाय करू जाऊ शकता तुम्ही तिकडे रॅलीला. मित्रांनो, ह्या टी एच्या रॅलीमध्ये तुमची हाईट, चेस्ट आणि तुमचं वेट म्हणजे वजन हे लागणार आहे.
जे ट्रेडमेनसाठी जाणार आहात, जसे की सोल्जर क्लर्क ट्रेडमेनसाठी तुमच्या ट्रेड टेस्ट घेतली जातील. तुमचे इथं फिजिकल फिटनेस टेस्ट म्हणजे तुमचं सोळाशे मीटर रनिंग असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं क्रायटेरिया काय काय दिलेला आहे. नंतर रनिंग झाल्याच्या नंतर जे मुलं रनिंगमध्ये पास होतील त्यांच्यासाठी पुलअप्स आहेत. नंतर मित्रांनो, जे मुले फिजिकल मध्ये पास होतील त्यांच्यासाठी एक्झाम घेतली जाईल. एक्झाम तर तुम्ही सिलेबस पाहू शकता, इथे सिलेबस दिलेला आहे. जी के, जी एस आणि मॅथ असणार आहे मित्रांनो. इथं सर्वांना सेम राहील. तुम्ही मार्किंग सिस्टीम पाहू शकता इथे. क्वेश्चन वीस चाळीस मार्काला जी केचे क्वेश्चन असणार आहेत. जी एसचे पंधरा क्वेश्चन तीस मार्काला असणार आहेत. लागा तयारीला मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट वगैरे दहावी बारावी डॉक्युमेंट असतील तर सर्व ही भरती झोन फोर अंतर्गत होणार आहे. झोन फोर म्हणजे आपलं साऊथर्न कमांड पुणे येथे आहे. त्याच्या अंतर्गत जे चार पाच राज्य त्यांच्यातले जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी ही रिक्रुटमेंट आहे. ही हे सत्तावीस पानाचं पी डी एफ मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्रामच्या लिंकवरती जाऊन डाउनलोड करून व्यवस्थित पहा. तुम्हाला जर काही माहिती लागली तर तुम्ही कमेंट करा. चला आपण इथेच थांबूया. Take care, bye bye, wish you good luck. सर्वांना लागा तयारीला एक महिना आहे तुमच्याकडे मित्रांनो, खूप मेहनत करा.